सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये मोदी लाटेत काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे दिग्गज नेते असताना देखील भाजपने सोलापुरातील काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. बघता बघता सोलापुरातील सर्वच विधानसभा मतदारसंघात भाजपने कब्जा करत आपले वर्चस्व प्रस्थापित केले. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत भाजप सोलापुरात नवा उमेदवार देत आहे. यंदा सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून कुणाला उमेदवारीची लॉटरी लागणार याकडे सोलापूरकरांचे लक्ष लागलं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणण्यासाठी सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे मतदारसंघ पिंजून काढत आहेत. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सोलापुरात खरी लढत काँग्रेस आणि भाजप अशीच असल्याचं एकंदरीत राजकीय तज्ज्ञांचं मत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.